नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी गणेश कवठेकर, राजेशाही प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. विषय असा आहे की महाशिवरात्रीसाठी राजेशाही प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी आपण अभिषेक घालतो. यावर्षी पण आपण अभिष अभिषेकाला गेलो होतो, परंतु विषय असा झाला की गेल्या वर्षी आपण गडावरती बघितलं तर काही अतिक्रमण दिसलं नव्हतं, परंतु यावेळेस जेव्हा आपण गडावर गेलो तर आपल्याला एकदम व्यवस्थित अतिक्रमण बांधलेलं दिसलं. त्याच्यावरती चारी बाजूनी त्याच्यावरती निगा राखता येईल असे कॅमेरे बरोबर बसवलेले आहेत. सदर विषय तिथे असलेल्या पोलीस निरीक्षकांच्या मी लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की याची नोंद जुनी आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी मला अ, गड उतरल्यानंतर पाली पोलीस स्टेशनला माननीय श्री सरिता चव्हाण मॅडमला भेटायला सांगितलं. सरिता चव्हाण मॅडमला भेटले असता मी, दत्तात्रय चौगुले, अ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष स्वप्नील जाधव, आम्ही सर्व भेटलो. सदर मॅडमकडून मला एक माहिती अजून भेटली, अजून एका गोष्टीचा खुलासा झाला. ती गोष्ट म्हणजे अशी की पहिल्यापासून त्या गडावरती दिवाबत्तीसाठी सरकार अनुदान देतं. तर सदर मॅडमला मी काय विचारलं की जर सरकार त्या गोष्टीसाठी अनुदान देते तर मग ते कुठल्या गोष्टीसाठी देत होतं? तिथे असलेल्या महादेवाच्या पिंडीसाठी देते, त्या मंदिरासाठी देते, का ते अतिक्रमण म्हणले त्यासाठी देते? तर सदर त्याचा पाठपुरावा आपल्याला भेटलेला नाही आहे. तर अं, माझं असं म्हणणं आहे, राजेशाही प्रतिष्ठानच्या मी सर्व समितीशी आणि सर्वांशी चर्चा केल्यानंतर मला असा निर्देशनात आले आणि आम्ही सर्वांनी असा एक हेतू मांडला आहे की माझं मॅडमशी बोलताना हा विषय क्लिअर झाला होता की पहिल्यापासून अनुदान देत आलेत, पण मॅडमनी सांगितलं आहे की तिथे पहिल्यापासून फक्त दिवाबत्तीसाठी अनुदान दिलं आहे. कुठल्या गोष्टीसाठी दिलं आहे हे अजून त अद्याप कोणाला माहिती नाही. म्हणून माझं पाली पोलीस स्टेशनला एक निवेदन द्यायचं ठरलेलं आहे. राजेशाही प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही सर्वजण तिकडे तो निवेदन घेऊन जाणार आहे. त्या निवेदनामध्ये आपण असं नमूद करणार आहे की पहिल्यापासून दिवाबत्तीसाठी पैसे येत आहेत ती चांगली गोष्ट आहे, परंतु कशासाठी येत आहेत? मंदिरासाठी येत आहेत का त्या अतिक्रमासाठी येत आहेत? तर त्याचा जोपर्यंत पाठपुरावा लागत नाही तोपर्यंत ते अतिक्रमण हटवायचं. तुम्ही ही दिवाबत्ती करायला, आम्ही आमच्या खर्चाने दिवाबत्तीला येतो. जेव्हा सरकारकडून कळेल की तिथे काय होतं त्यांनी ती गोष्ट बांधावी. जर त्यांची गोष्ट असेल, अतिक्रमाची गोष्ट असेल तर मग त्यांनी बांधावी. पण जोपर्यंत तिथे कळत नाही आहे की तिथे अतिक्रमण आहे की मंदिर आहे तोपर्यंत तिथे कुठलेही बांधकाम होऊ नये आणि हाय ते सदर हटवावे. त्यांनी दिवाबत्ती करावी, आम्ही पण दिवाबत्ती करणार. पण जोपर्यंत सरकारला कळत नाही किंवा आम्हाला त्याचे पाठपुरावे भेटत नाहीत तोपर्यंत तिथं कुठलंही अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की अतिक्रमण हटवावे तर लागणार आहे. चौदा मेपर्यंत चौदा मेपर्यंत आम्ही त्यांना वेळ देतो की त्यांनी तिथे ते जे अतिक्रमण आता बांधले आणि त्याच्यासाठी जे कॅमेरे लावलेत चौदा मेपर्यंत त्यांनी त्या पूर्ण अतिक्रमाचे पेपर, कागदपत्रे, पाठपुरावा करावा, नाहीतर पंधरा मेला ते हटवावं. राजेशाही प्रतिष्ठान आता लवकरात लवकर पाली पोलीस स्टेशनला येत्या या पुढच्या हप्त्यामध्ये मी आपल्या पूर्ण ग्रुपमध्ये तारीख टाकणार आहे. त्या तारखेला आत्तापर्यंत राजेशाही प्रतिष्ठानमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक मावळ्याने, प्रत्येक शिवकन्यांनी उपस्थिती दाखवलेली नाही आहे. परंतु माझी तुमच्या सर्वांना तळतळीची एक विनंती आहे की कृपया करून सरसगडाला विशाळगड होऊन नका देऊ. आम्ही तर लक्षात ठेवतोय, तुम्ही पण लक्षात ठेवा. आम्ही सदर चाललेलो आहे, तुम्ही पण या. तर माझी अशी विनवणी आहे की राजेशाही प्रतिष्ठानमध्ये जेवढे शिवकन्या शिवभक्त आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र यायचं आणि पाली पोलीस स्टेशनला ते निवेदन द्यायला जायचं. तुम्हाला वेळ आणि जागा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष स्वप्नील जाधव कळवतील. माझी सर्वांना कळकळीची विनंती की सर्वांनी यावे, नाहीतर सरसगडला विशाळगड व्हायला वेळ लागणार नाहीये. गेल्या वर्षी तिथे काही अतिक्रमण नव्हतं, पण यावर्षी एवढं प्रॉपर त्यांनी अतिक्रमण बांधून त्याच्यावरती कॅमेरे सेट केलेले आहेत. पुढच्या वर्षी मला वाटतंय विशाळगडावरती जसे मोठं अतिक्रमण उभं आहे ना, तशी सात माळ्याचे अतिक्रमण इथं उभे राहतील. तर आपल्याला हे सर्व थांबायचं आहे, सर्वांना एकत्र यायचं आहे, सर्वांनी एकत्र या. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.